नमस्कार मित्रांनो, आपल्या मने ब्लॉगमध्ये आज तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज जाणार आहोत, आपल्या इथे मेला आलेला आहे. आपण मेला बघायला जात आहोत. मेला बघण्याचं कारण आपल्या इथलं धाराशिव शहर एक नंबर टॉपला धाराशिव आहे. तरी आपल्या धाराशिव शहर आपले जे ID आहे, आपल्या यूट्यूबच्या IDला फॉलो करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला. तर मित्रांनो, वातावरणाचा आज विषय असा आहे की भाऊबीज आहे. भाऊबीजाच्या ह्याच्यात एवढा पाऊस पडेल आज मला असं वाटायले, कारण पावसाचं कारण काय सांगता येत नाही, पाऊस पडू बी शकतो. आणि बघू शकता आता वातावरण कसं आलं आहे आमच्या इथं. आजचं वातावरण असं आहे. तरी सर्वांना धाराशिवकरांना नम्र विनंती आहे, घराच्या बाहेर कुणीही पडू नका. वातावरण आज बिघडलेलं आहे. बघितले तुम्ही आपलं मित्रांनो, वातावरणात कुणीही बाहेर पडू नका, कारण पावसाच्या इजापिजा पडत असतात. मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट केलेला आहे, तरी बी सर्वांनी घराच्या बाहेर पडू नका. माझी नम्र विनंती आहे सर्वांना, मी सांगतो. तर आपला थोड्याच वेळात मेला बघायला जायचं आहे, तर तुम्हाला तिथला व्लॉग दाखवतो, म्हणजे दाखवणारच. नात करते का?